बरं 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 हा, सकाळी काढून घ्या. नाही नाही, ते आहे बिलच ना.
Turn on. Play recording.
तर नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आपण या ठिकाणी एक जुगाड केलेला आहे, एकदम जबरदस्त जुगाड आहे. तुम्ही जर यासारखं जुगाड जर केलं शेतकरी बांधवांनो तर तुमच्या शेतामध्ये जी काही पावसाळी पालेभाज्या पिकं असतात, उन्हाळी पालेभाज्या पिकं असतात, तर ते पिकांना खूप जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी डुकरं असेल किंवा मग त्या ठिकाणी नीलगाय असेल किंवा मग हरणी असेल, तर अनेक प्रकारचे जे काही जनावर आहे तर ते जनावरं त्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास देत असतात. रात्रीचं बेरात्रीचं ते आपल्या शेतामध्ये येत असतात आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करत असतात. तर तेच नुकसान होऊ नये, ते जे काही जंगली जनावर आहे ते आपल्या शेतामध्ये येऊ नये, त्यासाठी आपण या ठिकाणी हे एक जुगाड केलेलं आहे. तर ते जुगाड कशा पद्धतीनं असणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी आता बनवून दाखवलेलं आहे आणि आता त्याचा जो काही डेमो आहे प्रात्यक्षिक तो तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहे. तर बघा,
Turn on. Play recording.
Hello, छू छू, किती करायले मग अद्रक आता? नाही, आज तर काही अद्रक होणार नाही पाहुणा तुम्हाला. नाही, आता ते आज दिवसही कमी राहिला, मग आता ते अद्रक बी आता आपले त्या ठिकाणी काढणं चालू आहे, त्याला मजूर नाही, त्याच्यानंतर बऱ्याच प्रमाणामध्ये जास्त अद्रकही आपली काढायची राहिलेली आहेत नाही का. आता उद्या काढणार आहे का? हा, काढू ना, उद्या काढू ना. बरं बरं, ते कसं आहे मग ते ज्यावेळेस सगळे अद्रक निघेल त्यावेळेस मग ते मोजता येईल ना पाहुणे, आहे की नाही? हा, तर मग ते अशा प्रकारचं. हा,
Play recording.
किती करायले मग अद्रक आता? नाही, आज तर काही अद्रक होणार नाही पाहुणा तुम्हाला. नाही, आता ते आज दिवसही कमी राहिला, मग आता ते अद्रक ते आता आपले त्या ठिकाणी काढणं चालू आहे, त्याला मजूर नाही, त्याच्यानंतर बऱ्याच प्रमाणामध्ये जास्त अद्रकही आपली काढायची राहिलेली आहेत नाही का.
तर अशा प्रकारचं जे काही जुगाड आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे
आता उद्या काढणार आहे का? हा, काढू ना, उद्या काढू ना. बरं बरं, ते कसं आहे मग ते ज्यावेळेस सगळे अद्रक निघेल त्यावेळेस मग ते मोजता येईल ना पाहुणे, आहे की नाही? हा, तर मग ते अशा प्रकारचं. हा.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं जुगाड तुम्ही तुमच्या शेतामध्ये नक्की करून बघा. निश्चितपणे जे काही वन्य प्राणी असतात तर ते वन्य प्राणी तुमच्या शेतामध्ये फिरकणार सुद्धा नाही. कारण आपण या ठिकाणी आपल्या या शेतामध्ये टरबूज लागवड केलेली आहे आणि त्यासाठी या ठिकाणी वन्य प्राणी खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास देत असतात आणि रात्रीचं आपलं या ठिकाणी शेतात येणं होत नाही, त्यामुळं आपण या ठिकाणी हे एक जुगाड केलेलं आहे. अशा प्रकारचं जुगाड म्हणजे की एक प्रकारचा आपण त्या ठिकाणी गप्पा करतोय, कोणीतरी शेतामध्ये राखणदार आलेला आहे रात्रीचं, आणि आपण खाली टॉर्च लावलेली असे तर ते टॉर्च सुद्धा त्या ठिकाणी चहू बाजून त्या ठिकाणी फिरते आहे, म्हणजे कोणीतरी टॉर्च मारतो आहे आणि त्या ठिकाणी गप्पा गोष्टी त्या ठिकाणी करताय कोणीतरी, हे ते जनावर कानोसा घेतात आणि तुमच्या शेतामध्ये मात्र ते येत नाही. आता एक प्रकारचं त्या ठिकाणी अलाउन्सिंग करून द्यायचं किंवा भू भू करून द्यायचं किंवा अनेक वेगळ्या प्रकारचे प्राण्यांचे आवाज त्यांना ते त्यांच्या कानावर आलेले आहेत, परंतु अशा प्रकारची रेकॉर्डिंग त्या ठिकाणी मात्र त्यांना ऐकलेली नाहीये. आणि ज्यावेळेस मात्र अशा प्रकारची रेकॉर्डिंग ते वन्य प्राणी ऐकतात त्यावेळेस मात्र शेतकरी बांधवांनो निश्चितपणे ते आपल्या शेतामध्ये फिरकत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही मात्र अशा प्रकारचं जुगाड नक्की करायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हे जुगाड जर या ठिकाणी आवडला असेल तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा खूप शेअर करा, कारण ही काळाची गरज आहे. अशा प्रकारचं काहीतरी जुगाड करणं शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण येणाऱ्या काही वर्षामध्ये म्हणा किंवा 2-4 वर्षामध्ये म्हणा खूप जास्त प्रमाणामध्ये वन्य प्राणी असणार आहे आणि त्या ठिकाणी आपलं जे काही कंपाऊंड आपण करतो तर ते कंपाऊंड करण्यासाठी सुद्धा खूप जास्त खर्च आपल्याला लागत असतो. त्याच्यामुळे त्या ठिकाणी हा वेस्टेज खर्च केल्यापेक्षा जर अशा प्रकारचा अगदी स्वस्तात आणि मस्त जुगाड जर आपण या ठिकाणी केलं शेतकरी बांधवांनो तर निश्चितपणे त्या ठिकाणी तुम्हाला फायदा होऊ शकतो.
सकाळी काढणार आहे मग? सकाळी काढता का? बरं बरं बरं, हा सकाळी काढून घ्या. नाही नाही, ते आहे बी लयच ना ते, आणि ते हातात थोडी होणार थोडी ते आता, कारण आता वेळ बी लय झाला, संध्याकाळ झाली, 6 वाजून गेले आणि अजून तुमचं होत नाही म्हणल्यानंतर मग ते हां काढा सकाळी मग. हा.
तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.